महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महिला सक्षमीकरणासाठी सातत्यानं कार्यरत असलेल्या झेप फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही मकर संक्रांतीचं औचित्य साधून सौभाग्याचं लेणं अर्थात हळदी कुंकू कार्यक्रमाचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले. दोन हजार नऊ पासून अखंडपणे सुरू असलेला हा उपक्रम आज दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नवीनगर फाटा, बांधण कुईस रोड येथे अत्यंत दिमाखात पार पडला. यंदाच्या कार्यक्रमाचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे स्वर्गीय सासूबाई मीनाक्षीताई पाटील यांच्या स्मृतींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमादरम्यान उपस्थित महिलांनी मीनाक्षीताईंच्या सामाजिक कार्यातील योगदानाबद्दल आठवणींना उजाळा दिला. झेप फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर सौ चित्रा आस्वाद पाटील यांनी उपस्थितांशी संवाद साधताना आपल्या भावना व्यक्त केल्या. मीनाक्षीताई आपल्या सोबत असताना जसा या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद मिळत होता, तसाच प्रेमाचा ओघ आजही कायम आहे. त्या आज प्रत्यक्ष आपल्यात नसल्या तरीही आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात हे पाहून मन भरून आलं. या पाठिंब्याबद्दल मी मनापासून ऋणी आहे, असे भावूक उद्गार त्यांनी काढले. या कार्यक्रमाला परिसरातील महिलांचा उदंड प्रतिसाद लाभला. मकर संक्रांतीचा आनंद साजरा करताना महिलांमध्ये सामाजिक बांधिलकी, एकोप्याचा आणि सक्षमीकरणाचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी झेप फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.
मी हेच म्हणेल की झेप फाउंडेशन गेली दोन हजार नऊ पासून सातत्यानं हा उपक्रम करत आहे. हळदी कुंकाचा दिवस हा आपला हक्काचा दिवस आहे. आपल्या सौभाग्याचं लेणं म्हणून हा कार्यक्रम सालाबाद प्रमाणे न चुकता हा कार्यक्रम केला जातो. माझ्यासाठी फरक काहीच नाहीये. माझ्यासाठी फरक हाच आहे फक्त, माझ्या आवडत्या, माझ्या प्रिय, माझ्यासाठी जीव ओतणाऱ्या माझ्या स्वर्गीय सासूबाई म्हणजे मीनाक्षीताई पाटील या दोन हजार चोवीसच्या मार्चमध्ये गेल्या. पण जेव्हा हा जानेवारीमध्ये दोन हजार चोवीसला हा कार्यक्रम होत होता, त्याच्या सुद्धा माझ्याकडे काही आठवणी आहेत. कदाचित मगाचपासून दाखवलं असेल की नाही मला माहिती नाही ते क्लिपमध्ये, पण दोन हजार चोवीसच्या मार्चला जात असताना, अतिशय आजारी असताना सुद्धा चित्राचं झेप फाउंडेशन आणि चित्राच्या महिला काय करतायत हे बघण्यासाठी मात्र त्या इथे बसलेल्या होत्या आणि एवढ्या गर्दीमध्ये त्या सगळ्यांना निहाळत होत्या. आणि अशा व्यक्तीचं एक मातृत्वाचा आशीर्वाद देणारी ती व्यक्ती फक्त माझ्याबरोबर नाहीये, पण तरी सुद्धा त्याच प्रेमाने जेव्हा त्या असताना सुद्धा आणि त्या नसताना सुद्धा तुम्ही तेवढ्याच प्रेमाने सगळ्या इथे उपस्थित राहिला, त्याच्याबद्दल मी मनापासून तुमचं सर्वांचा आभार मानते. आणि असंच प्रेम आणि तुम्हाला अपेक्षित असलेलं झेप फाउंडेशनचं कार्य हे माझ्या हातातनं घडू दे असं मी आजच्या दिनाच्या दिनानिमित्त प्रार्थना करेन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.